ध्येय येण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण येण्यासाठी नेतृत्व हवं, नेतृत्व येण्यासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्व येण्यासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी स्वाभिमान हवा, स्वाभिमानासाठी अभिमान हवा. आणि हे सर्व गुण जर आम्हाला पाहायला मिळत असतील तर ते म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. त्याचप्रमाणे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र कसले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने गेले. एवढेच मग शिक्षणाचे महत्त्व इथेच न थांबता त्यांनी म्हटलं, विद्येमुळे मती येते, मतीमुळे गती येते, गतीमुळे नीती येते, नीतीमुळे वित्त येते, वित्तमुळे जे शूद्रांचं जीवनमान ज्यांना उंचावते असं ज्यांनी ओळखलं आणि असं त्यांनी कृतीतून कार्य करून दाखवलं, असे शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आणि तितकीच तोलामोलाची साथ देणारी विद्येची आराध्य दैवत आपण जिला म्हणतो अशी सावित्रीबाई फुले. त्याचप्रमाणे तुमच्या आमच्या रक्षणासाठी ज्या महान हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा थोर महापुरुषांना त्रिवार अभिवादन करते. त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे वाचायला बोलायला शिकली असे माझे आई वडील आणि ज्यांच्या पुण्यप्रभावामुळे मी आज तुमच्यासमोर उभी आहे असे आमचे आधारवड आदरणीय सन्माननीय माझे सासरे, पितृतुल्य माझे सासरे आदरणीय सन्माननीय मधुकरराव अभ्यंकर साहेब. त्याचप्रमाणे अतिशय कृतिशील, संवेदनशील, हसतमुख आणि रुबाबदार असणारे राहुल व्यायाम प्रसारक मंडळाचे अध्यक्ष क्षितिज अभ्यंकर साहेब. त्याचप्रमाणे अतिशय मनवळाऊ व्यक्तिमत्व असणारे या संस्थेचे सचिव आदरणीय सन्माननीय गजानन सर. त्याचप्रमाणे सत्कार मूर्ती म्हणून लाभलेल्या आपल्याला आदरणीय सन्माननीय खेडकर मॅडम आणि खेडकर साहेब आणि इथे इथे उत्कृष्टरित्या अतिशय चांगल्या प्रकारे सेवा दिली, अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थी घडवले, अतिशय प्रामाणिकपणे आमच्या संस्थेशी राहून अतिशय आमच्या कुटुंबातील ज्या सहभागी झाल्या अशा सर्वांना आदरणीय मंच, सर्वांना नेतृत्ववान, ऊर्जावान असणाऱ्या अशा सर्वांना मी त्रिवार अभिवादन करते, नतमस्तक होते. त्याचप्रमाणे इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आई माता पित्यांनो, विद्यार्थी मित्रांनो आणि ज्ञानवंत, प्रज्ञावंत, शीलवंत अशा माझ्या सावित्रीच्या लेकींनो आणि इथे असलेले अतिशय शिस्तप्रिय असणारे आदरणीय सन्माननीय मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे इथे असलेले सृजनशील मनमिळाऊ असणारे शिक्षिका, इतर कर्मचारी आणि उत्कृष्टरित्या संचालन करणाऱ्या आदरणीय वानखडे मॅडम, सर्वांना मी नमस्कार करते आणि जय भीम करते. आज आपल्याला आधीच वेळ झाला, त्याच्यामुळे तुमचा जास्त वेळ न घेता अगदी दोन शब्दात माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. बघा, या जगामध्ये असं काही निर्माणच होत नाही ज्याचा काही उपयोग नाही. या जगामध्ये प्रत्येक वस्तूला, प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक झाडाला, प्रत्येक झुडपाला, प्रत्येकाला काही ना काही महत्त्व असतं. प्रत्येकामध्ये अलौकिक गुण असते, प्रत्येकामध्ये मोल असते. ज्याला जो अलौकिक गुण कळला, ज्याला कळला आपल्यामध्ये हा गुण आहे, ज्याने हा गुण ओळखला तो जीवनामध्ये यशस्वी होतो. आणि ज्याला कळलं आपल्यामध्ये काहीच नाही, आपण काय करतो, रस्त्याने चालताना सहज म्हणतो मी याला ओळखतो. अरे तू त्याला ओळखतो, पण आपल्याला स्वतःला किती ओळखतं हे आधी आपल्याला कळलं पाहिजे. Progress is the law of life. आपल्या जीवनामध्ये आपल्याला progress is the law of life प्रमाणे जर आपण वागलो तर आपल्याला कशाचीच कमतरता येणार नाही. तुम्ही नेहमी परिस्थितीचे कारण सांगता, माझी परिस्थिती नव्हती मॅडम, काल लाईट नव्हती म्हणून मी अभ्यास केला नाही. अरे आपले भीमराव आंबेडकरांची परिस्थिती कशी होती? अतिशय हालाकीची परिस्थिती होती, तरीही त्यांनी त्या परिस्थितीवर मात केला. एकदा रामजी बाबा भीमरावांना बाहेर देशात शिकायला घेऊन गेले होते आणि रोज भीमराव पेपर द्यायला बाहेर जायचे आणि रोज यायचे आणि आल्यावर विचारायचे वडिलांना, बाबा तुम्ही जेवले का? तेव्हा वडील म्हणायचे, बाळ तू जेव, तू जेवला की मी जेवतो. पुन्हा असे 4-5 दिवस झाले आणि शेवटचा पेपर होता, तेव्हा बाबासाहेबांच्या लक्षात आलं की मी जेवल्यावर तर टोपलीमध्ये भाकरी शिल्लक राहत नाही, मग बाबा तुम्ही जेवता काय? तेव्हा बाबासाहेबांनी कळकळून विचारलं, बाबा तुम्ही काय जेवता हो, मी जेवल्यावर तर टोपलीत भाकरच राहत नाही. तेव्हा रामजींनी सांगितलं, बाळा माझी अन्नाने भूक भागणार नाही तर माझी ज्ञानाने भूक भागेल. ज्या दिवशी तू मोठा होशील, ज्या दिवशी तुझ्यामुळे लोक मला ओळखतील, त्या दिवशी मी मोठं झाले, त्या दिवशी माझी भूक भागेल असं मी समजेल. म्हणजे बाबासाहेबांनी रस्त्यावरच्या खांब्याच्या दिव्याखाली अभ्यास केला आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी डिग्री मिळवली. आजही अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठात गेलो तर शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेबांना ओळखलं जाते. आपण नेहमी समस्याचे उदाहरण देतो, माझ्यामध्ये समस्या आहे, माझ्यामध्ये कमतरता आहे, त्या कमतरतेला मी समोर कसं जाऊ? आपल्याला त्या कमतरतेला पंख हलवायचे आहे आणि आकाशामध्ये उंच अशी भरारी घ्यायची आहे. तुम्ही न्यूटनचं नाव ऐकलं असेल. न्यूटनला गणित आणि भौतिकशास्त्र अजिबात जमायचं नाही. थॉमस एडिसन हा बहिरा असल्यामुळे त्याला शाळेतून बाहेर हाकलण्यात आलं होतं. चार्ल्स गाल्मिन हा हुनार असल्यामुळे त्याचे वडील अक्षरशः त्याला वैतागले होते. तरी त्यांनी आपल्या समस्यावर मात करून यशाची पंख फडकवलीच ना. मग आपण का नाही फडकू शकत? आपण फडकू शकतो ना. बघा, आज तुम्हाला मला माहित आहे, आज जास्त वेळ घेतच नाही मी. A beautiful dress can change your personality. A beautiful dress can change your personality, but a beautiful behaviour can change your life. जर ह्या सूत्रानुसार तुम्ही वागल्या तर तुम्हाला कधीच जीवनात अपयश येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, माझी कळकळीची एकच विनंती आहे की परिस्थिती, परिस्थिती, परिस्थिती या गोष्टीवर आपल्या हे या गोष्टीचं कारण न सांगता आपल्याला त्या गोष्टीवर मात करायचं आहे. त्या बस आता थोडक्यात मी आपल्या आदरणीय ज्या सत्कार मूर्ती आहे, सत्कार मूर्तीसाठी दोन ओळी म्हणते.
शब्दांनी ज्ञान वाढविणाऱ्या, शब्दांनी ज्ञान वाढविणाऱ्या, जगण्यातून जीवन घडविणाऱ्या, जगण्यातून जीवन घडविणाऱ्या, सत्याचा मार्ग दाखविणाऱ्या, सत्याचा मार्ग दाखविणाऱ्या, प्रामाणिकपणे ज्यांनी विद्यार्थी घडवले अशा आदरणीय सन्माननीय खेडकर मॅडम यांना मी नमस्कार करते आणि माझ्या इथंच दोन शब्दाला पूर्णविराम देते.